श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, मुनींनो, ज्या वेळेला इंद्राची स्वारी मार्कंडेय मुनींना जिंकण्यासाठी म्हणून, त्यांच्यावर विजय मिळवण्यासाठी किंवा त्यांची तपश्चर्या भंग करण्यासाठी म्हणून अगदी गंधर्व, देव या अप्सरांना घेऊन त्यांच्या समोर गेली, त्यावेळेला सगळ्यांनी मिळून त्यांना तपश्चर्येमधनं बाजूला करण्याचा प्रयत्न केला. अगदी पुंजिकास्थळी नावाची अप्सरा त्यांच्यासमोर कामिक हावभाव करायला लागली. आता आपण मार्कंडेय मुनींना जिंकलं असं समजून कामदेवानी त्यांच्यावर आपले बाण रोखले, बाण सोडले. परंतु जसे अशक्त माणसाचे प्रयत्न विफल होतात त्याचप्रमाणे मार्कंडेय मुनींवर त्यांनी केलेले प्रयोग सगळे निष्फळ झाले. शौनका, त्याला तपोभ्रष्ट करण्यासाठी आलेले ते सर्वजण त्या महामुनीच्या तेजाने होरपळू लागले. ज्याप्रमाणे लहान मुलं झोपलेल्या सापाला जागं करतात आणि मग पळून जातात, त्याचप्रमाणे हे सगळे पळायला लागले. शौनका, अशा प्रकारे इंद्राच्या सेवकांनी मार्कंडेय मुनीला पराजित करण्याची इच्छा केली, परंतु तो जराही विचलित झाला नाही की त्यांच्या मनात या घटनेमुळे अहंकार सुद्धा उत्पन्न झाला नाही. महापुरुषांच्या बाबतीत हे काही आश्चर्य करण्यासारखं नाहीये, हे तर त्यांच्या स्वभावातच आहे. देवराज इंद्राने पाहिलं की कामदेव आपल्या सेनेसह निस्तेज होऊन परत आलेला आहे. तसंच ब्रह्मर्षी मार्कंडेय मुनींचा प्रभाव ऐकून इंद्राला सुद्धा फार आश्चर्य वाटलं. मुनींनो, मार्कंडेय मुनी तपश्चर्या, स्वाध्याय, धारणा, ध्यान आणि समाधी यांच्याद्वारे भगवंताचे ठिकाणी चित्त एकाग्र करत होते, तेव्हा त्यांच्यावर कृपा करण्यासाठी नरनारायण स्वरूप हरी प्रगट झाले. गोपाल कृष्ण भगवान की जय.
त्या दोघांपैकी एकाचे शरीर गौरवर्ण होते तर दुसऱ्याचे कृष्णवर्ण. नुकत्याच उमललेल्या कमळाप्रमाणे त्यांचे डोळे होते. त्यांना चार हात होते. एकाने मृगचर्म तर दुसऱ्याने वल्कल परिधान केलेले होते. हातामध्ये कुशपवित्र घातलेली होती. गळ्यांमध्ये तिपेडी जानवी शोभून दिसत होती. कमंडलू आणि वेळूचे सरळ दंड त्यांनी हातात धारण केलेले होते. कमळाच्या बियांची माळ, वेद आणि जंतूंना पिटाळण्यासाठी चौरी त्यांच्या बरोबर होती. ब्रह्मदेव इंद्रादी देवांसमोर सुद्धा पूज्य असे भगवान नरनारायण उंच पुरे दिसत होते. चमकणाऱ्या विजेप्रमाणे पिवळ्या रंगाचे त्यांचे तेज होते. मूर्तिमंत तपच असे ते भासत होते. भगवंताचे साक्षात स्वरूप असे नरनारायण ऋषी आलेले आहेत हे पाहून ते अत्यंत आदराने उभे राहिले आणि त्यांनी त्या भगवंतांना साष्टांग दंडवत घातला. त्यांच्या दर्शनाने झालेल्या आनंदाने त्यांचे शरीर, इंद्रिय आणि अंतःकरण शांती समुद्रामध्ये डुंबू लागले. शरीर पुलकित झाले. डोळे अश्रूंनी एवढे भरून आले की ते त्यांना पाहू सुद्धा शकत नव्हते. आनंद अश्रूच मंडळी. मंडळी, मार्कंडेय स्वामींची स्वारी नम्रपणे हात जोडून उभी राहिली. त्यांच्या हृदयामध्ये उत्सुकता एवढी दाटून आली होती की त्यांना असं वाटत होतं भगवंतांना आलिंगनच द्यावं. त्यांच्या तोंडून शब्द फुटत नव्हता. नमस्कार, नमस्कार एवढेच ते सद्गदित वाणीने दोघांनाही म्हणत होते. यानंतर त्यांनी दोघांनाही आसन दिलं, नरनारायणांना आसन दिलं. मोठ्या प्रेमाने त्यांनी चरण धुतले. अर्घ्य, चंदन, धूप आदी पुष्पमाळादींनी त्यांनी त्यांची पूजा केली. भगवान नरनारायण सुखाने आसनावर बसले होते आणि मार्कंडेय मुनीवर ते प्रसन्न होते. मार्कंडेय मुनींनी त्या समोर आलेल्या सर्वश्रेष्ठ मुनिवेशधारी नरनारायणांच्या चरणांना पुन्हा वारंवार नमस्कार केला आणि त्यांची स्तुती करायला सुरुवात केली. किं वर्णये तव विभो यदुदीरितोऽसु संस्पन्दते तमनुवाङ्मन इंद्रियाणि स्पन्दन्ति वै तनुभृतामज शर्वयोश्च स्वस्याप्यथापि भजतामसि भावबन्धुः. मूर्ति इमे भगवतो भगवंस्त्रिलोक्या क्षेमाय तापविरमाय च मृत्युजित्यै नानाबिभर्षवितुमन्ततनोर्यथेदं सृष्ट्वा पुनर्ग्रससि सर्वमिवोर्णनाभिः.
मार्कंडेय मुनी म्हणतायत, भगवान, अल्पज्ञ असा मी जीव आपल्या महिम्याचे वर्णन कसं करू बरं? आपल्या प्रेरणेनेच सर्व ब्रह्मदेव, शंकर आदी देहधार्यांना तसेच माझ्या शरीरामध्ये सुद्धा प्राणशक्तीचा संचार होतो आणि नंतर तिच्यामुळेच वाणी, मन, इतर इंद्रियांना सुद्धा प्रेरणा मिळते. अशा प्रकारे परतंत्र अशा इंद्रियांनी आपले भजन केले तरी आपण भक्तांच्या प्रेमबंधनाने बांधले जाता. हे प्रभो, फक्त विश्वाचे रक्षण करण्यासाठी आपण जसे मत्स्य, कूर्म आदी अनेक अवतार ग्रहण केलेत, त्याचप्रमाणे आपणही दोन्ही रूपे सुद्धा त्रैलोक्याचे कल्याण, त्याच्या दुःखाची निवृत्ती आणि विश्वातील प्राण्यांना मृत्यूवर विजय प्राप्त करता यावा यासाठी ग्रहण केलेली आहेत. आपण रक्षण तर करतातच, शिवाय कोळी कीटकाप्रमाणे आपल्यापासूनच हे विश्व प्रगट करता आणि पुन्हा आपल्यामध्येच ते विलीनही करून घेता. आपण चराचराचे पालन आणि नियमन करणारे आहात. मी आपल्या चरणकमलांना नमस्कार करीत आहे. जे आपल्या चरणकमलांना शरण येतात त्यांना कर्म, गुण आणि काळानुसार निर्माण होणारे क्लेश स्पर्श सुद्धा करू शकत नाही. वेदांचे मर्मज्ञ मुनी आपल्या प्राप्तीसाठी नेहमी आपले स्तवन, वंदन, पूजन आणि ध्यान करतात. प्रभो, चारही बाजूंनी भयाने ग्रासलेल्या लोकांना मोक्षस्वरूप अशा तुमच्या चरणप्राप्तीशिवाय दुसरा कल्याणकारी उपाय आम्हाला तरी माहिती नाही. आपल्या काळ स्वरूपाला दोन परार्ध आयुष्य असणारा ब्रह्मदेव सुद्धा भिवून असतो, तर मग त्यांनी उत्पन्न केलेल्या भौतिक शरीरधारी प्राण्यांबद्दल काय वर्णन करायचं? भगवान, आपण सर्व जीवांचे परमगुरु आणि सत्य ज्ञान स्वरूप आहात. म्हणून आत्मस्वरूपाला झाकून टाकणाऱ्या देह, घर आदी निष्फळ, असत्य, नाशवंत आणि फक्त इंद्रियाच्या अनुभवाला येणाऱ्या या सर्व पदार्थांचा त्याग करून मी आपल्या चरणकमलांना शरण आलोय. प्रभो, कोणताही प्राणी जर आपल्याला शरण आला तर तो त्याचे इच्छित सर्व पदार्थ सहज प्राप्त करून घेतो. हे जीवांच्या बंधो, या जगाची उत्पत्ती, स्थिती, लय हे सगळं अनेक मायामय लीला करण्यासाठी सत्व, रज, तम अशा तिन्ही गुणांच्या ब्रह्मा, रुद्र आदी मूर्ती जरी आपल्याच असल्या तरी सुद्धा सत्वगुणमय मूर्तीच जीवाला परमशांती प्रदान करते. या बाकीच्या जरी सगळ्या मूर्ती आपल्याच आहे तरी शेवटी आपली सत्वगुणाची ही मूर्ती हीच जीवाचं कल्याण करणारी आहे. त्यांच्यापासून दुःख, मोह आणि भय हेच मिळतं जे आपले इतर रूप आहेत. या रूपापासनं मात्र सात्विकच गोष्टी प्राप्त होणार. हे प्रभो, यद्दर्शनं निगम आत्मरह प्रकाशं. प्रभो, आपला साक्षात्कार करून देणारे ते ज्ञान वेदांमध्ये पूर्णपणे विद्यमान आहे की जे आपल्या स्वरूपाचे रहस्य प्रगट करते. ब्रह्मदेव आदी मोठमोठे ज्ञानी ते प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करीत असूनही मोहामध्ये अडकतात. आपण सुद्धा वेगवेगळ्या मतांचे विद्वान आपल्या संबंधी जसा विचार करतात तसे रूप आपण धारण करता. आपण त्यांच्याबरोबर प्रगट होता आणि आपण देह आदी सर्व उपाधींच्या आत लपलेले विशुद्ध ज्ञानच आहात. हे पुरुषोत्तमा, या सगळ्या आपल्या रूपाला मी वंदन करतो. सूत म्हणतात, मार्कंडेय मुनींनी अशा प्रकारे त्या नरनारायणांची स्तुती करायला सुरुवात केली. तेव्हा प्रसन्न होऊन नरासह असलेले भगवान नारायण मार्कंडेयांना म्हणाले, भो भो ब्रह्मर्षिवर्यासी सिद्ध आत्मसमाधिना मयि भक्त्यान पायिन्या तपस्वाध्याय संयमैः वयन्ते परितुष्टास्म त्वद्बृहद् व्रतचर्यया वरं प्रतीच्छ भद्रन्ते वरदेशादभीप्सितम्. बुद्धिमान मार्कंडेयांची स्तुती ऐकून भगवान म्हणाले, हे श्रेष्ठ ब्रह्मर्षे, चित्ताची एकाग्रता, तपश्चर्या, स्वाध्याय, संयम आणि माझी अनन्य भक्ती यांच्याद्वारे तू सिद्ध झालायस. तुझ्या या नैष्ठिक ब्रह्मचर्यामुळे आम्ही तुझ्यावर प्रसन्न झालो आहोत. तुझे कल्याण असो. वर देणाऱ्या सर्वांचा मी स्वामी आहे, म्हणून तुला इच्छित असणारा वर तू माझ्याकडून मागून घे. मार्कंडेय म्हणाले, जितंते देवदेवेश प्रपन्नार्तिहराच्युत वरेणैतावतालन्नो यद्भवान समदृश्यत. हे देव देवेशा, शरणागताचे भय नाहीसे करणारे हे अच्युता, आपला जय जयकार असो. आपण स्वतः दर्शन दिलेत, एवढा एकच वर आम्हाला पुरेसा आहे ना. ब्रह्मदेव आदी देवगण योगाने परिपक्व झालेल्या मनानेच ज्यांच्या परमसुंदर श्रीचरणकमलांचे दर्शन घेतात, तेच आपण आज माझ्या डोळ्यांसमोर प्रगट झालात. हे पवित्र कीर्ती शिरोमणी कमलनयना, असं असूनही मी आपल्याकडे वर मागतो. जिला मोहित होऊन सर्व लोक आणि लोकपाल अद्वितीय वस्तू असलेल्या ब्रह्म्यामध्ये अनेक प्रकारे भेद पाहू लागतात, ती आपली माया ही मला बघण्याची इच्छा आहे. आजपर्यंत तुम्ही मला वर द्यायला तयार आहेत, आजपर्यंत जी माया अनेकांना भुलवती ती माया मला बघायची आहे. सूत म्हणतात, शौनका, मार्कंडेय मुनीने जेव्हा अशा प्रकारे भगवान नरनारायणांच्या इच्छेनुसार त्यांची स्तुती आणि पूजा केली, वर मागितला, तेव्हा हसून ते म्हणाले, ठीक आहे, तुला मायेचं दर्शन करायचं ना, ठीक आहे ठीक आहे, तुला मायेचं दर्शन घडवतो. यानंतर ते बद्रिकावनात आपल्या आश्रमाकडे गेले आणि मार्कंडेय मुनींना मायेचं दर्शन कशा प्रकारे घडवलं, पुढे कशा प्रकारे घटना भाग झाला, ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.